सजग असलेलं एकमेव भारत न्यूज फोर्टी फोर बातमी बिंदा नागपूर शहरमध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ऑपरेशन शक्ती ही मोहीम सुरू आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हॉटेल लॉजेस तसेच ज्या ठिकाणी वेशव्यवसाय किंवा महिलांच्या अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या ठिकाणी पोलिसांचं जास्त ते सतर्क लक्ष आहे काल दिनांक सव्वीस नऊ पंचवीस रोजी परिमंडळ तीनचे माननीय पोलीस उपायुक्त श्री मदनेसाहेब यांना गोपनीय माहिती मिळाली ती माहितीनुसार आम्ही त्या ठिकाणी पोलीस अधिकारी अंमलदार पाठवले तिथे एक राजस्थानची अल्पवयीन मुलगी रोडवर मिळाली तिच्याकडे विचारपूस केली असतात तिने जे सांगितले की तिला एका व्यक्तीने यातील आरोपी जो आहे शुभम उर्फ पोरिया मनोरिया जंजावत राहणार शंकरपूर जिल्हा बुंदी राजस्थान याने तिच्यासोबत लग्न करतो असे तिला आम्हीच दाखवून नागपूर येथे घेऊन आला आणि त्यानंतर त्याने तिला गंगा जमुना येथे घेऊन गेला तिथे त्याच्या ओळखीचे पूर्वीचे ओळखीचे जे महिला होतात त्यांच्याकडे तेन त्याने त्याने तिथे ठेवण्याचा प्रयत्न केला असे तिने माहिती दिली त्यावरून आम्ही तिच्या तक्रार घेऊन गुन्हा दाखल केला आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे आरोपीला अटक करून आरोपीला आम्ही सात दिवसाचा पी सी आर मागितलेला आहे माननीय न्यायालयाकडून जो कालावधी मिळेल त्यामध्ये पुन्हा विचारपूस करून त्या अजून त्याची कोणी सहकार्य आहेत काय किंवा काही त्यांचा असा एखादा ओ बी आहे काय अशा प्रकारचे पूर्वी पण त्यांनी काही गुन्हे केले होते काही आता सविस्तर सखोल तपास केल्यानंतर जर आरोपी जास्त असतील तर त्यानुसार काय कारवाई करण्यात येईल अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज 44, सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास